माझे वडील सुतारकाम करतात, आई घरीच असते आणि असं अशा परिस्थितीत त्यांनी मला लहानाचं मोठंपर्यंत केलेलं आहे प- परिस्थितीवर मात करून. तर माझं असं स्वप्न आहे की माझ्या वडिलांना एक स्वतःचा, माझ्या घ कुटुंबाला एक स्वतःच्या हक्काचं घर मिळवून देणं.
दिव्यांगत्वावर मात करत आयुष्याचा Canvas रंगवणारा हाडाचा कलाकार धीरज साठविलकर.
नमस्कार, माझं नाव धीरज राजेंद्र साठविलकर. मी रत्नागिरीमध्ये राहतो. माझा जन्म हा सुद्धा रत्नागिरीमध्येच झालेला आहे. काही प्रसंग आले की मला जेव्हा जेव्हा जन्माला आलो तेव्हा पण कोणी असं काही टॉन्ट मारत होते की हा मुलगा असा जन्माला आलेला आहे. मला टॉन्ट मारण्यात आले, आईला टॉन्ट मारण्यात आले, वडिलांना टॉन्ट मारण्यात आले. कारण मी एका पायाने जेव्हा चालत असायचो तेव्हा काही मुलं किंवा काही व्यक्ती असे माझ्यावर दगडी मारायचे.
जन्मापासून फक्त एकच पाय असलेल्या धीरजचा जन्म कोकणातील रत्नागिरी शहरात झाला. आई गृहिणी तर वडिलांनी सुतारकाम करत धीरजचं शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासूनच कलेची आवड असलेला धीरज शाळेत चित्रकला, अभिनय, गायन या स्पर्धेंमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत होता. आज M F P A Mumbai असोसिएशनच्या माध्यमातून अनेक कलांचं मार्गदर्शन धीरज घेतोय.
आज मी खूप चित्र काढतो, अभिनय करतो, गा सिंगिंग करतो, क्ले मॉडेलिंग करतो, फॅशनचे शो करतो, असे विविध प्रकारचे मी ॲक्टिव्हिटीज करत असतो. आणि दुसरं म्हणजे mouth and foot painting artist Mumbai असोसिएशनमध्ये जेव्हा मला संधी मिळाली तिथे मी तिथेही सुद्धा मी खूप खूप त्या त्या सरांच्या मार् मार्गदर्शनाखाली शिकलो.
त्याच्या कलेसाठी त्याला आज अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. आज सोशल मीडियावर देखील त्याच्या कामाचे अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत.
काही महिन्यांपासून खूप प्रयत्न करत होतो एक सोशल मीडियावर आपण प्रयत्न करूया. सोशल मीडिया हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की तिथे एक कलेला ऊर्ज साथ मिळू शकते. सुरुवातीला श्रीकृष्णाचं चित्र काढलं होतं आणि ते इतकं चित्र चित्र प्रचंड व्हायरल झालं. त्याच्यानंतर फॉलोअर्स म्हणजे ग्रोथ होत गेली. नंतर मग मी आत्ताच गणपती गणपतीमध्ये एक गणपतीची मूर्ती बनवली होती, तीच खूप व्हायरल झाली माझी व्हिडिओ.
गेली पंचवीस वर्ष भाड्याच्या घरात राहणाऱ्या धीरजचं स्वप्न आहे की आई वडिलांसाठी एक स्वतःचं असं हक्काचं घर बांधावं आणि त्यासाठी आज तो अहोरात्र मेहनत घेतोय. त्याच्या कलेचा उपयोग होईल अशा कामांच्या शोधात आहे. जर तुम्ही धीरजला मदत करू इच्छिता तर त्याच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही संपर्क करू शकता. ठरवलं तर अशक्य असं काहीच नसतं, हे धीरजने आज पूर्ण जगाला दाखवून दिलंय. धीरज, तुझ्या या मेहनतीला, जिद्दीला the better इंडियाचा सलाम. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.